बीजेपी युवा नेते तथा भावी नगराध्यक्ष विक्रम साबळे यांनी नवरात्रउत्सव मंडळांना भेट देत देवीचे घेतले दर्शन. विक्रम साबळे यांचे विविध मंडळाच्या वतीने जल्लोषात स्वागत. खोपोली प्रतिनिधी सूरज सुरवसे. दरवर्षी नवरात्री उत्सवानिमित्त सत्यवादी, विनम्र, हुशार, अभ्यासू, चारित्र्यवान, उच्चशिक्षित, लहानमोठ्यांचा आदर करणारे, सामाजिक बांधिलकी जपणारे, विक्रम फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, बीजेपी पक्षाचे युवा नेते तथा खोपोली नगरपरिषदेचे भावी नगराध्यक्ष म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे विक्रम साबळे दरवर्षी आपल्या विभागातील सर्वसामान्य जनतेसोबत सर्व सण साजरा करत असतात. विक्रम साबळे यांनी गणेशोत्सवात सुद्धा शहरातील सर्वसामान्य नागरिकांच्या शेकडोपेक्षा जास्त घरगुती व सार्वजनिक गणेश मंडळ गणपतीचे दर्शन घेतले होते. तसेच नवरात्री उत्सवानिमित्त ही विक्रम साबळे यांनी खोपोली शहरातील विविध विभागातील नवरात्री उत्सव मंडळाला भेट देऊन दुर्गा मातेचे दर्शन घेऊन मनोभावे आरती केली. दरम्यान यावेळी अनेक नागरिकांनी दुर्गा मातेच्या दर्शनासाठी त्यांना आग्रह केला होता. दर्शनासाठी आलेल्या विक्रम साबळे यांचे नागरिकांकडून व मंडळाच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. मात्र वेळेअभावी सर्वच ठिकाणी जाणे शक्य झाले नसले तरी त्यांनी जास्तीत जास्त ठिकाणी भेट देऊन नागरिकांच्या व विविध मंडळाच्या नवरात्री उत्सवात सहभागी होऊन नागरिकांचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न करत आहेत.